बेल आयकन क्लिक करा आणि Marathi Kattaच्या सर्व अपडेट्स लगेच मिळवा.
मराठीसोबतच हिंदी सिनेसृष्टीत आपल्या अभिनयाने वेगळं स्थान निर्माण करणारा लोकप्रिय अभिनेता Riteish Deshmukh लवकरच छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमिकेत प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. सध्या सोशल मीडियावर रितेशचे महाराजांच्या वेशातले लुक व्हायरल होत आहेत. या फोटोमध्ये त्याने पांढऱ्या रंगाचा अंगरखा घातला आहे, कानात बाळी आहे तर डोक्याला टिळा आहे. वाढलेले केस आणि दाढी त्याच्या लुकमध्ये भर घालत आहेत. त्याचा हा लुक सध्या व्हायरल होत आहे. असं म्हटलं जातंय की हा लुक त्याच्या Raja Shivaji या चित्रपटाच्या सेटवरचा असावा. पण ही आत्ताची गोष्ट आहे. साधारण आठ नऊ वर्ष आधी म्हणजेच दोन हजार सोळामध्ये आम्ही आपल्याला सांगितले होते, अभिनेता Riteish Deshmukh छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्रावर एक चित्रपट बनवत आहे, ज्याचं दिग्दर्शन मराठीतील सुप्रसिद्ध दिग्दर्शक रवी जाधव करणार होते. तेव्हा या चित्रपटाची उत्सुकता वाढवण्यासाठी रितेशने या सिनेमाचा लोगो आणि या सिनेमाची तयारी करत असतानाचा फर्स्ट लुक आपल्यासमोर आणला होता. याचबरोबर त्यावेळी चर्चा होती की आपले मतभेद बाजूला ठेवून सलमान खान आणि विवेक ओबेरॉय रितेशच्या मैत्रीखाती या सिनेमात एकत्र काम करताना दिसतील. ही देखील बातमी तेव्हाच आम्ही आपल्याला सांगितली होती. मग दोन हजार एकोणीसमध्ये या सिनेमाच्या दिग्दर्शनासाठी नागराज मंजुळेंचे नाव समोर आले आणि तीन भागांमध्ये याची निर्मिती केली जाईल असं म्हटलं गेलं होतं. पण कोरोनाच्या महामारीमुळे हा चित्रपट रखडला. आता गेल्याच वर्षी म्हणजे दोन हजार चोवीसला रितेशकडून छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या दिवशीच Raja Shivaji या चित्रपटाचं पहिलं पोस्टर शेअर केलं होतं. यात दिग्दर्शक म्हणून स्वतः रितेश विलासराव देशमुख असे नाव आपल्यासमोर आले. आता या चित्रपटाचं शूटिंग सुरू झाले आहे. बहुतेक याच वेळी तो व्हायरल झालेला फोटो असावा. या फोटोबरोबरच आणखी एक फोटोची चर्चा सुरू आहे. असं म्हटलं जातंय बॉलिवूडमधील लोकप्रिय अभिनेत्री भाग्यश्री जिजाऊंची म्हणजेच महाराजांची आई महाराणी जिजाबाईंची भूमिका साकारणार आहेत. काही दिवसापूर्वी भाग्यश्रीने हा फोटो शेअर करत त्यावर टू न्यू बिगनिंग असे कॅप्शन्स दिले होते. हा बहुतेक याच सिनेमासाठी असावा. तर त्या व्हायरल झालेल्या दुसऱ्या फोटोमध्ये जिजाऊंसारख्याच साडी नेसून गळ्यात पुत्रहार घालून उभी असलेली बाई ही भाग्यश्रीच आहे. Raja Shivaji चित्रपटाच्या सेटवरचे हे दोन्ही फोटो सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत व फर्स्ट लुक म्हणून पाहिलं जाते. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि Marathi Katta या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.